पुढे लक्ष दे, आपल्याला चौरस मोजायचं आहे. काय मोजायचं आहे?
चौरस.
चौरस. तर ही अशी आकृती परीक्षेमध्ये येते आणि आपण काय होतो, कन्फ्यूज होतो की एवढे सगळे कसं मोजायचे म्हणून, आणि मोजत असताना घाई गडबडीमध्ये आपल्याकडून चुका होण्याची शक्यता असते. म्हणून आता लक्षपूर्वक जर पाहिलं ना तर अजिबात चुकणार नाही. परीक्षेमध्ये कशाच प्रकारे अशी आकृती आली तर तुमचं चुकणार नाही. पुढे पहा, मी आधीच काय सांगितलं होतं की असं अधिकचं चिन्ह जेव्हा आलं हं तेव्हा एक दोन असं आपण काय करतो, त्याला नंबर देतो. आणि चौरस मोजत असताना दोन गुणिले दोन बरोबर किती, चार, आणि हा एक, असे किती चौरस असतात ह्याच्यामध्ये?
पाच.
पाच. किती?
पाच.
पाच चौरस असतात. आता हे मोजत असताना काय करायचं, ह्याला नंबरिंग द्यायची आपल्याला चार. तर बघा चार गुणिले चार,
सोळा.
चारी चौक सोळा, तीन गुणिले तीन, तीन त्रिक दोन गुणिले दोन
नऊ. चार.
आणि हा एक, यांची काय करायची आपल्याला बेरीज.
बेरीज.
सोळा आणि चार वीस आणि दहा तीस.
तीस.
पण इथे आपलं उत्तर संपते का?
नाही.
नाही. आत्ताच आपलं काय सांगितलंय की हे जेव्हा अशी आकृती येते आणि त्याच्यामध्ये असं अधिकचं चिन्ह येतंय तर या आकृतीमध्ये किती असतात चौरस?
पाच.
पाच. किती चौरस असतात? पाच.
पाच.
मग हे इथे बघ पाच, इथे पाच, इथे पाच आणि ह्या इथे पाच, असे किती झाले?
वीस.
वीस. यांची बेरीज करूया तर झाले हे पन्नास. म्हणजे ह्या आकृतीमध्ये एकूण किती चौरस आहेत?
पन्नास.
पन्नास चौरस आहेत. अशा प्रकारे जर केलं तर स्कॉलरशिप, नवोदय स्पर्धा परीक्षा कोणतीही असेल तर त्याच परीक्षेमधला तुमचा हा प्रश्न चुकणारच नाही याची गॅरंटी.